जोहार, मी श्रीमंत स्वरूपाम आजच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करतो. बातमी आहे गडचिरोलीहून. गडचिरोली ते अयोध्या तीर्थदर्शन योजनेचा शुभारंभ उद्याला वडसा रेल्वे स्थानकावरून होणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गडचिरोली डॉक्टर सचिन मडावी यांनी दिली असून आज त्यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यांनी गडचिरोली येथून जवळपास 800 भाविक थेट अयोध्याला पाठवणार असल्याची माहिती आहे. आपण आता थेट त्यांच्याकडेच जाऊया आणि याविषयी जाणून घेऊया.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील 800 भाविक अयोध्येकरता उद्या दिनांक 7 ऑक्टोबर रोजी वडसा रेल्वे स्टेशनवरून जाणार आहेत. संपूर्ण भाविक हे रेल्वेद्वारे अयोध्येला जाणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून गडचिरोली जिल्ह्यासाठी संपूर्ण AC railway आपल्याला मिळणार आहे. उद्या दुपारी सकाळी 11 वाजता उद्घाटन कार्यक्रम रेल्वे स्टेशन वडसा येथे पार पडेल. तिथे सर्वांचं वाजत गाजत फुलांच्या हारासहित त्यांचं स्वागत होणार आणि पुढे रेल्वेमध्ये त्या सर्व सोयीसुविधा सर्व भाविकांना मिळणार. 7 तारखेला सकाळी 12 वाजता या रेल्वेचे हिरवी झेंडी दाखवून माननीय पालकमंत्री महोदय उद्घाटन करतील. त्याचबरोबर तीनही मतदारसंघातील आमदार आणि मंत्री माननीय धर्मराव बाबा आत्राम तसेच स्थानिक पदाधिकारी सर्व तिथे उपस्थित राहील. माननीय जिल्हाधिकारी, माननीय CO madam, माननीय पोलीस अधीक्षक साहेब सर्व इथे उपस्थित राहील. 7 तारखेला ही रेल्वे सकाळी 12 वाजता वडसा स्टेशनवरून सुटेल. 7 तारखेला, 8 तारखेला ही अयोध्या येथे पोचेल. अयोध्याला 7 तारखेला मुक्काम असून 7 तारखेला शरयू नदीच्या घाटावर यांना आरती मिळेल. त्यानंतर 8 तारखेला संपूर्ण दिवसभर रामलल्लाचे, प्रभू रामचंद्राच्या मंदिराचे दर्शन घेईल आणि 8 तारखेला, 9 तारखेला परतीच्या प्रवासाला परत वडसासाठी निघेल. 10.